पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाला आहे. या योजनेअंतर्गत देशातील कोट्यवधी शेतकऱ्यांना दोन हजार रुपये हस्तांतरित झाले आहेत. अनेक शेतकऱ्यांना सुरुवातीचे काही हप्ते बँक खात्यात जमा झाले, परंतु शेतकऱ्यांना लँड सीडिंग नो ही तांत्रिक अडचण निर्माण झाली आहे. यामुळे अनेक शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचे हप्ते येण्यास बंद झाले आहे. तालुका कृषी कार्यालय, महसूल विभागाकडे अर्ज केलेले आहेत, मात्र शासकीय काम सहा महिने थांब याचा फटका लाभार्थ्यांना बसत आहे. शिवाय लँड सीडिंग एस करण्यावरून कृषी विभाग महसूलकडे बोट दाखवतं तर महसूल विभाग कृषी विभागाकडे दाखवत असल्यानं लाभार्थी इकडून तिकडे हेलपाटे मारत आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांसह लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष घालणं गरजेचं आहे. पाहूयात.
पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना ही भारत सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. एक जानेवारी दोन हजार एकोणीसपासून केंद्र सरकारनं ही योजना सुरू केली आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना त्यांचा सातबारा आड, ration card, Aadhaar card, PAN card, bank खाते नंबर अशी कागदपत्रे घेऊन ऑनलाईन नोंदणी करण्यात येते. ज्या शेतकऱ्यांनी ही नोंदणी केली त्यांना योजनेचा लाभ मिळण्यास सुरुवात झाली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये तीन हप्त्यांमध्ये लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा होतात. आतापर्यंत सतरा हप्ते लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा झाले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान झाल्यानंतर अठरा जूनला सतरावा हप्ता लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा झाला आहे. परंतु अनेक शेतकरी तांत्रिक अडचणीमुळे या लाभापासून वंचित राहिले आहेत. नोंदणी केल्यापासून सुरुवातीचे काही हप्ते लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा झाले, मात्र त्यानंतर काही शेतकऱ्यांना हे हप्ते येण्यास बंद झाले. अचानक हप्ते येण्यास बंद झाल्यानं लाभार्थ्यांमध्ये कुजबूज सुरू झाली. लाभार्थ्यांनी ग्रामपंचायत तलाठी कार्यालयात धाव घेतली. ग्रामपंचायत तलाठी कार्यालयाने कृषी विभागाशी संपर्क साधण्यास सांगितले. कृषी विभागात गेल्यावरती लँड सीडिंग नो असा शेरा ऑनलाईन दिसल्यानं त्यांनी महसूल विभागाकडे जाण्यास सांगितलं. महसूल विभागाने पाहिले असता त्यांनाही तोच शेरा दिसला. लँड सीडिंग नो असा शेरा असलेल्या शेतकऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्यानं महसूल विभागानं लाभार्थ्यांचे लँड सीडिंग नो आहे ते एस करून मिळावे असा अर्ज घेण्यास सुरुवात केली आहे. आलेले अर्ज संबंधित तलाट्याकडे पाठवून पुन्हा ओरोसला पाठवण्यात येतात. त्याप्रमाणे महसूल विभागानं काही लाभार्थ्यांना लँड सीडिंग एस असे करून दिल्यानंतर काही लाभार्थ्यांना पुन्हा या योजनेचा लाभ मिळण्यास सुरुवात झाली आहे. मात्र अनेक अर्ज महसूल विभागाकडे प्रलंबित आहेत. काहींचे सहा महिने होऊनही लँड सीडिंग एस झालं नाही. आता हे अधिकार कृषी विभागाकडे दिल्याचे महसूल विभाग लाभार्थ्यांना सांगत आहेत, मात्र कृषी विभाग महसूलकडे बोट दाखवत आहे. त्यामुळे लाभार्थी अडचणीत सापडले आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.